अहिल्यानगर शहर आणि पाथर्डी या ठिकाणी गोवंशीय जनावरांची कत्तल करणाऱ्या 8 आरोपींविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, 4,39,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. दिनांक 14 डिसेंबर रोजी अहिल्यानगर शहरात आणि पाथर्डी या ठिकाणी जाऊन माहिती काढून गोवंशीय जनावरांची कत्तल करणारी ठिकाणांची माहिती काढून मिळालेल्या माहितीनुसार कारवाई करण्यात आली. कोतवाली पोलीस स्टेशन येथे मोहम्मद मुनावर कुरेशी यांच्याकडे 60,500 रुपये किमतीचे गोमांस आणि एक लोखंडी सुरा कोयता. पाथर्डी येथे खलील मोहम्मद कुरेशी, नासिर मोहम्मद कुरेशी, फिरोज मोहम्मद कुरेशी, रेहान सलीम कुरेशी, जावेद सलीम कुरेशी, जमाते नूर शेख, शाकीर सलीम कुरेशी यांच्याकडे 2,80,000 रुपये किमतीचे 1400 किलो गोमांस, 7 जिवंत गोवंशीय जनावरे आणि 17 कत्तलीसाठी लागणारे साहित्य साधने असा एकूण 3,79,400, एकूण 2 गुन्हे, 8 आरोपी आणि एकूण 4,39,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे.